चिंतामण भरसाट यांचा सेवापूर्ती सोहळा जल्लोषात संपन्न पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील वडोली गावातील हवालदार चिंतामन सेवापूर्ती सोहळा हा शनिवारी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला हनुमान मंदिर म्हणजेच काट्या मारुती हनुमान पॉइंट जव्हार येथे प्रथमता पत्नी सह मुलांसह दर्शन घेऊन भव्य दिव्य अशी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली सर्वसाधारण मिळवणूक जुना ही आदिवासी सांस्कृतिक परंपरा रीतिरिवाजाप्रमाणे आदिवासी समूह नृत्य तारपा आदिवासी समूह नृत्य सांबोळ वाद्याच्या सुरात तालावर सेवानिवृत्त आर्मी अधिकारी चिंतामन भरसर व पत्नी मुले आई संपूर्ण नातेवाईक मान्यवर गावकरी अप्तेस्त मित्र परिवार डीजे सिस्टम बाईक अशा स्वरूपात काढण्यात आली यावेळी मिरवणुकीत जवार संस्थानाचे स्वर्गीय मुकने राजे यांच्या प्रतिमेला मानवंदना ही मेजर यांच्या पुष्प वर्षा वर्षना देऊन करण्यात आली त्यानंतर शासकीय निम शासकीय प्रतिष्ठित व्यक्तींच्या भेटी गाठी घेतल्या फटाक्यांच्या आतसबाजी तारपा सांबळ वादनातून समारंभात सेवा पूर्ती सोहळा संपन्न झाला दिनेश आंबेकर निर्भीड समाचार जवाहर